हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण संख्येची विस्तारित मांडणी पाहिली की दिलेले संख्या या संख्येमधील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बेरजेच्या स्वरूपात लिहिली तर त्याला संख्येची विस्तारित मांडणी म्हणतात. आता आपल्याला संख्या जर विस्तारित मांडणीत दिली तर त्यावरून ती संख्या कशी तयार होते हे आपण पाहणार आहोत. पहा, संख्या मी एक लिहितो विस्तारित मांडणी, त्यापासून प्रश्न असा या पद्धतीने येतो की खालील विस्तारित मांडणीवरून कोणती संख्या तयार होते हे ते लिहा. घ्या, 5000 अधिक 300 अधिक 90 अधिक 8 ही संख्या, ही विस्तारित मांडणी कोणत्या संख्येची आहे अशा पद्धतीनं तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर या संख्येची विस्तारित मांडणी दिलेली आहे, या विस्तारित मांडणीवरून त्या संख्येची उभी मांडणी करून बेरीज केली पाहिजे, त्यावरून आपल्याला ती संख्या ओळखता येईल. 5000 सुटसुटीत अंक लिहा. दुसरे अंक आहे, संख्या आहे 300, 300 या पद्धतीनं लिहिणं गरजेचं आहे. नंतर 90 आणि नंतर 8 आणि यांची बेरीज केली असता आपल्याला ती विस्तार संख्या प्राप्त होणार आहे. आता एककाची बेरीज केली 8, दशकाची बेरीज केली 9, शतकाची बेरीज केली 3, हजाराची बेरीज केली 5. मी 5398 ही यावरून तयार होणारी संख्या आहे. म्हणजे ही जी विस्तारित मांडणी दिलेली आहे ती 5398. आता आपण स्पर्धा परीक्षेला बसलोय, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, जर आपल्याला या पद्धतीनं गणित सोडवायचं म्हणलं तर खूप वेळ लागेल. मग याऐवजी हे जर गणित आडव्या मांडणीमध्ये आपण जर बेरीज केली तर खूप सोपं आहे. आडव्या मांडणीमध्ये आपण करूया एककाची बेरीज 8 0 0 0, बेरीज काय येईल 0 0 0 आणि 8 8 येईल. दशकाची इथं दशकाचं घर नाही, इथे 9 0 0, दशकाचं म्हणजे दुसरं घर, त्याची काही 0 0 आणि 9 याची बेरीज काय येणार आहे? 9 येणार आहे. शतकाची इथे एकक, इथं शतक नाही आहे, इथे शतक नाही आहे, इथे शतकाचं 3, इथे शतकाच्या घरात 0, 0 आणि 3 3. आणि हजाराची केली एक एक घर आहे 5, 5 5. मी 5398 या पद्धतीनं. आता हेच गणित थोडंसं अवघड पद्धतीने, याच पद्धतीचं गणित फक्त या संख्या पुढे मागे दिलेल्या असतात. आता पहा, इथं हुशार मुलगा तर हेही करत बसत नाही, तो लगेच वाचताना यातली सर्वात मोठी कोणती? 5390 आणि 8 98, 5398. म्हणजे एवढ्या वेगाने करतात मुलं. सर्वात मोठी संख्या 5000, नंतर कोणती शतकात असतं 300, 5390 आणि 8 98. या पद्धतीनं आपल्याला आलंच पाहिजे आणि येतं. सरावाने कुठली गोष्ट अशक्य नसते. आता पुढील गणित घेऊया आपण. त्याच्यामध्ये पहा, ही विस्तारित मांडणी जरा वेगळ्या पद्धतीने दिली असते. पहा, 20 अधिक 20,000 अधिक 200 ही विस्तारित मांडणी कोणत्या संख्येची आहे? आता इथं मुलं मात्र गोंधळतात, थोडीशी फसतात. मग ही मांडणी उभ्या पद्धतीने केली, ठीक आहे, काय हरकत नाही, आपण पहिल्या स्टेजला आहोत, उभ्या मांडणीनं करा. आपण दुसऱ्या स्टेजला गेलो तर याची आडव्या पद्धतीनं बेरीज करता आली पाहिजे. या ठिकाणी एककाची केली 0 आहे, इथे एकक स्थानी 0 आहे, इथे एकक स्थानी 0 आहे, म्हणजे एकक स्थानी काय येणार आहे? 0 येणार आहे. दशकाची म्हणजे दुसरं घर, दशकस्थानी 0 आहे, दशकस्थानी 0 आहे, दशकस्थानी 2 आहे, म्हणजे दशकाची बेरीज काय येणार आहे? 2. हातच्याला वगैरे कुठे येते का पाहायचं. शतकाची बेरीज 2, इथं शतकस्थानी 0, इथं शतकस्थान नाही आहे, 0 आणि 2 2. हजाराचं चौथं घर, इथं हजाराचं घर नाही, इथे हजाराचं घर आहे 0, पुढं काय हजाराचं घर नाही, म्हणजे हजार स्थानी 0. दश हजार या ठिकाणी राहिलेले, दश हजार दोनाशी 2, म्हणजे काय होईल संख्या? 20,220. हे वेगवेगळ्या पद्धतीनं येतं. मग याच्यातच पुढल्या स्टेजला आपण काय करतो की संख्येचं विस्तारित रूप लिहिताना या पद्धतीनं लिहिण्याऐवजी थोडीशी वेगळी पद्धत येते. पहा, आता आपण थोडीशा वेगळ्या पद्धतीनं विस्तारित रूप लिहिणार आहोत. संख्या घेतो आहे आपण 76,349. या संख्येची विस्तारित मांडणी आपल्याला शिकवलेलं आहे आत्ता की आपण 7, 7च्या पुढे 4 अंक आहेत म्हणून 4 0 द्यायचे. हुशार मुलगा एकक दशक शतक हजार दशक 7 दश हजार, म्हणजे तो मांडणी कशा पद्धतीने करणार आहे पहा. 7 दश हजार अधिक हे हजाराचं स्थान आहे, एकक दशक शतक हजार, 6000, 6000. हे शतकाचे एकक दशक शतक, 3 शतक. अधिक 4 दशक, 4 दशक अधिक 9 एकक, 9 एकक. अंकात लिहितील, अक्षरात लिहितील. आता हे कशासाठी गरजेचं आहे तर ते पुढे आपल्याला त्या पद्धतीची गणितं येतील तेव्हा ते आपल्या लक्षात येईल. आता याचीच मांडणी करण्याची एक वेगळी पद्धत आहे. पहा काय होतं पहा, याच्यामध्ये 7 दश हजार आहे, म्हणजे 7 आणि जे दश हजार, मग ते कसे लिहिले जातात पहा. ही एक मांडणीची पद्धत आहे. 7 गुणिले दश हजार म्हणजे किती, एक दश हजार म्हणजे 10,000. म्हणजे कसे मांडायचे, 7 गुणिले 10,000 अधिक 6 गुणिले 1000 म्हणजे 6 गुणिले 1000 अधिक 3 शतक म्हणजे 3 गुणिले शतक, शतक म्हणजे 100, एक शतक म्हणजे 100. या ठिकाणी 4 दशक अधिक 4 गुणिले दशक म्हणजे किती, 10. ही गुणाकाराच्या रूपातली मांडणी म्हणतात. आणि अधिक 9 गुणिले एकक, एकक म्हणजे 1. आता हे दशांश अपूर्णांकामध्येही विस्तारित रूप येतं, त्याचंही आपण नंतरच्या भागात पुढे पाहूया. आपण दशांश अपूर्णांकातील संख्येची विस्तारित मांडणी कशी होते, त्याच्या पद्धतीनं कसं करायचं असतं. म्हणजे तुम्हाला या पद्धतीने येते मांडणी, या पद्धतीनेही मांडणी करता आली पाहिजे. आणि याच्यावरूनच काय होईल, 7 गुणिले 10,000 70,000. म्हणजे तुम्हाला ही डायरेक्ट मांडणी, जी शेवटची मांडणी असते ही तुमच्या लगेच लक्षात येते. 7 पुढे 4 संख्या 4 0, म्हणजे हाच गुणाकार केला तर 1 2 3 4 0, हे 4 0 खाली मांडले, 1 2 3 4, गणित काय राहिलं, 7 गुणिले 1 7 1 7 अधिक. आता इथे काय 6 गुणिले 1000, मग हे 3 0 खाली मांडून टाकले, 1 2 3 6 1 6, 6000 अधिक 3 गुणिले 100, 100 त्रिक 300 येतं. पण दुसरी पद्धत आहे 2 0 मांडून टाका. काय गणित राहिलं? 3 गुणिले 1, 3 एके 3. इथे 4 गुणिले 10 40 आणि 9 एके 9. ही मांडणी आपल्याला विस्तारित मांडणी ही लक्षात आली पाहिजे. तीच मांडणी या ठिकाणी ही शब्दामध्ये आहे, ही गुणाकाराच्या गणित गुणाकाराच्या पद्धतीने आणि ही आपली रेग्युलरच्या पद्धतीनं. परीक्षेमध्ये कोणत्याही पद्धतीने मांडणी येते, मागे पुढे दिलेली असते. या ठिकाणी मागे पुढे दिलेली देखील मांडणी आपण सरळ करून घ्यायची असते. लक्षात येत नसेल, अवघड वाटत असेल, उभी मांडणी करून सोडवायची. पण या ठिकाणी प्रत्येक प्रश्न 2 मार्काला आहे. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. प्रत्येक प्रश्न आपल्याला व्यवस्थित करता आपल्याला सोडवता आला पाहिजे. तर या भागामध्ये आपण काय पाहिलं की विस्तारित मांडणीवरून संख्या कशी तयार होते. विस्तारित मांडणीवरून संख्या आपल्याला तयार करता आली पाहिजे. विस्तारित मांडणी जर मागे पुढे करून दिली असेल तर त्याच्यावरही हुशार मुलगा काय करतो पहा, सगळ्यात मोठी संख्या अगोदर वाचतो 20,220. डायरेक्ट तो अकोला हश 20,220 कसं लिहायचं त्याला आपण सांगितलंय, आपण शिकवलंय. अकोला हश, अ अब्ज, कोटी, लाख, हजार आणि शतक. शतकाच्या घरात 3 घरं असतात. हजारामध्ये 2, लाखामध्ये 2, कोटीमध्ये 2, अब्जमध्ये 2. आता याच्यामध्ये काय आलं होतं उत्तर? 20,220. 20,000 लिहायचे. लाखाच्या अब्जमध्ये नाही, कोटीमध्ये नाही, लाखमध्ये नाही, हजार, 20,000. आणि मग 3 अंकी 220 शतकामध्ये येते 220. डायरेक्ट आपण या ठिकाणी उडी मारू शकतो, फक्त तेवढा त्याचा आपल्याला सराव असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. हे सर्व करण्याचं त्याचं वाचू शकतो, डायरेक्ट उत्तर तो मांडू शकतो. म्हणजे हे सरावाने आपल्याला शक्य होतं आणि हे आपल्याला प्राप्त करायचं आहे. आपण पहिली दुसरीमध्ये असेल तरीही आपल्याला संख्या वाचायला करता आल्या पाहिजे. पहिलीचे मुलांचे 20पर्यंत पाढे पाठ आहे, तुम्ही पाहताय की आपण त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकतोय त्या मुलांचे, की पहिलीच्या मुलांना तुम्ही दिलं पाहिजे आणि दिल्यानंतर मुलं करतात आणि केल्यावर करतात, त्यांचं कॉन्फिडेंटली करतात. आणि मग त्यांना पुढल्या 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 पुढले घटक तुम्ही देत जर गेला तर त्या मुलांना ते सहज शक्य होतं, साध्य होतं. म्हणजे या ठिकाणी विस्तारित मांडणी, अगदी विस्तारित मांडणीवरून संख्या केली, विस्तारित मांडणी उलटसुलट दिली असेल तर त्याच्यावरनं संख्या तयार केली. आणि विस्तारित मांडणीची एक वेगळी पद्धत आहे. ही पद्धत पुढे आपल्याला उपयोगी कशी येते की बेरीज करायला तुम्हाला दिलेली असते तेव्हा त्या ठिकाणी 11 शतक, 15,000 अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या संख्या दिलेल्या असतात, 210 शतक दशक, तेव्हा या मांडणी आपल्याला गरजेच्या पडतात. तेव्हा आपण त्या ठिकाणी पुढील भागामध्ये पुढील घटक पाहूया. धन्यवाद मित्रांनो.